नुकतेच दहावी बारावीचे निकाल लागल्याने पुढील प्रवेशासाठी गरजेच्या विविध दाखल्यांकरिता शालेय विद्यार्थ्यांची सेतू कार्यालयात पालकांसह झुंबड उडाली. सेतू कार्यालयासमोर विद्यार्थी, विद्यार्थिनी व पालकांच्या रांगा लागल्या आहेत. यामुळे येथील कार्यालयावर कामाचा ताण वाढला असला तरी तालुक्यातील सुरू झालेल्या महाई सेवा केंद्रांमुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची सोय नजीक झाल्याने काही प्रमाणात सेतू कार्यालयाच्या कामात वेग आला आहे. संगणीकृत दाखला वितरण प्रणालीमुळे आठवड्याची कामे दोन दिवसात होत आहे. सेतू कार्यालयात प्रतिज्ञापत्र, नॉन क्रिमिलेयर, उत्पन्नाचा दाखला, जातीचा दाखला आदी दाखल्यांचे वाटप होत असून संगणकावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची संख्या वाढवण्यात आल्याने सेतू कार्यालयात गर्दी जास्त दिसून येत असली तरी विद्यार्थ्यांचे काम जलद गतीने होत आहे. नुकतेच दहावी बारावीचे निकाल लागल्याने पुढील प्रवेशासाठी शालेय विद्यार्थ्यांची सेतू कार्यालयात झुंबड उडाली. यामुळे पालकांची, विद्यार्थ्यांची व विद्यार्थिनींची गर्दी देखील होत आहे. ग्रामीण भागात महाई सेवा केंद्र उपलब्ध झाल्याने ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची सोय झाल्याने सिन्नर सेतू कार्यालयात गर्दीचे प्रमाण कमी दिसून येत आहे. दररोज सुमारे दीडशे ते दोनशे जातीचे दाखले, नॉन क्रिमिनल आदी दाखल्यांसाठी प्रस्ताव सेतूकडे येत आहेत. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड, सिन्नर.